नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? तर अ, बऱ्याच दिवसानंतर मी माझा चेहरा ॲक्च्युली <clears throat> व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आणि मी प्रत्यक्षात व्हिडिओसमोर येत आहे. तर अ, आपण हा जो चॅनल सुरू केला होता शेळीपालन शेती माहिती, ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी जे बांधव आपल्या चॅनलमध्ये आहेत, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे, ते बरेच तर शेळीपालनच्या व्हिडिओसाठी आलेले आहेत आणि त्यांना बऱ्याच जणांना ते शेड वगैरे आवडलेलं आहे. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये बऱ्याच बांधवांच्या कमेंट्स असतात की अ, शेडचा खर्च किंवा इतर जे काही असेल आकार बांधणी किंवा इतर जे काही गोष्टी, तर त्या सर्व कमेंट्स रिलेटेड किंवा जे काही क्वेश्चन्स असतील त्याच्या रिलेटेड मी व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु काय होते की एका व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती सांगू शकत नाही, तर अ, काही बांधवांचे जे काही क्वेश्चन्स असतील ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये असू शकतात, तर तुम्हाला ते चॅनलवरती जाऊन तिथं बघावं लागेल. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू दुसरा होता की मित्रांनो, आपला जो काही चॅनल सुरू केलेला आहे त्याचे जवळपास दोन हजार पाचशे म्हणजे सहाशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि आपल्या चॅनलने जो काही मॉनिटाईज होण्याचा एक प्रकार असतो तो कंप्लीट केलेला आहे. तर बऱ्याच बांधवांना माहीत नसेल की यूट्यूबमधून सुद्धा तुम्ही एका पैसे कमवू शकता किंवा त्याच्यामधून तुम्हाला एक चांगलं अर्निंग येऊ शकतं. तर त्याचा एक पहिला टप्पा आपल्या चॅनलने सुरू केलेला आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच बांधवांना हे चांगलं पण वाटेल किंवा काही जणांना हे पण वाटेल की थोडासा हेवा पण वाटू शकतो की जस्ट व्हिडिओ अपलोड अपलोड करून हा कसं काय पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो, अ, भारतामध्ये तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये असे बरेच एक्झाम्पल आहेत की ज्यांनी यूट्यूब चॅनल सुरू केलं होता आणि ते फक्त इन्फॉर्मेशन शेअर करत होते की किंवा ते फक्त कॉमेडीज किंवा असेच व्हिडिओ टाकत होते. तर त्यांचे खूप काही सबस्क्रायबर झालेले आहेत आणि ते लाखामध्ये महिन्याला पैसे कमवत आहेत. आमच्या तिकडचंच एक मोहोळचं उदाहरण आहे, कोणतरी शिंदे म्हणून होते, एकदम म्हणजे काहीच नव्हतं त्यांच्याकडे, पण त्यांच्या लहान मुलीने व्हिडिओ सुरू केला होता चॅनल. म्हणजे त्यांनी एक दोन व्हिडिओ टाकलेले आणि त्या चॅनलला कोटीमध्ये व्ह्यूज आले, सबस्क्रायबर पण खूप झाले त्यांचे. तर त्यांनी आता एवढे मोठा बंगला बिंगला गाड्या बिड्या घेऊन एकदम फिरत आहेत. म्हणजे तुम्ही जर यूट्यूबचा जर एक राईट वेने जर वापर केला तर तुम्ही कल्पना करू शकत नाही की तुम्हाला यूट्यूब किती पैसे दिला आणि तुम्ही त्याच्यातून किती अर्निंग करू शकाल. किंवा तुम्हालाही तुमच्या आसपासच्या मित्रांचे वगैरे उदाहरणं माहीत असतील की ह्यानं यूट्यूब चॅनल सुरू केला किंवा ह्याचं असं अर्निंग सुरू आहे. कारण मित्र, जे कोणी अ, एवढं व्हिडिओ टाकण्यासाठी कष्ट घेतं किंवा जे काय शेअर करत असतात तर त्यामागेही त्यांचा हेतू असतो. तसाच माझा या चॅनल मागं थोडासा हेतू होता की तुम्हाला आमच्या शेडबद्दल नॉलेज मिळावं, हे तर मला म्हणजे सांगायचं होतं, कारण बरेच जण आमच्या शेडला व्हिजिट करत होते आणि प्रत्येकाला ते सांगणं सोपं पण नव्हतं. पण त्याच्याबरोबरच माझी अशी इच्छा होती की हा चॅनल मॉनिटाईज व्हावा आणि एक दुसरा, अ, शेतीसोबतच शेळीपालनसोबतच दुसरा एक इन्कमचा सोर्स सुरू व्हावा. तर अ, यूट्यूबने आपल्याला ते अ, हे करून दिलेलं आहे आणि मागच्याच आठवड्यामध्ये ॲक्च्युली तो चॅनल त्यांनी मॉनिटाईज केलेला आहे. तर अ, जो काही यूट्यूबचा चॅनल मॉनिटाईज करायचा असतो त्याच्यासाठी एक मित्रांनो प्रोसेस असते की तुमचे जे काही सबस्क्रायबर आहेत यूट्यूबचे ते ॲटलिस्ट किंवा कमीत कमी एक हजार सबस्क्रायबर असले पाहिजेत.
आणि त्याच्यानंतर दुसरी कंडिशन अशी असते की एका वर्षभरामध्ये म्हणजे तीनशे पासष्ट दिवसामध्ये एकतर तुमच्या चॅनलने चार हजार तास कंप्लीट वॉच केलेले असावेत, म्हणजे पब्लिक लोकांनी. पण हे चार हजार तास हे फक्त शॉर्ट व्हिडिओचे नसावेत, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ सोडून जे काय तुमचे एक मिनिटापेक्षा लॉंग व्हिडिओ असतो आणि जो हॉरिझॉन्टल किंवा एकदम टोटली आडवा असतो, तर त्या व्हिडिओचे चार हजार तास कंप्लीट व्हायला पाहिजेत. तर त्यावेळेस यूट्यूब तुम्हाला मॉनिटाईज करतं. आणि त्याच्या अगोदर एक प्री मॉनिटायझेशन म्हणून स्टेप असते की जिथं तुमचे तीन हजार तास वॉच आवर्स कंप्लीट व्हायला पाहिजेत. तर जर तुम्ही ते कंप्लीट केले तर यूट्यूब तुम्हाला म्हणजे जेव्हा जेव्हा आता तुम्हीही बघू शकत असाल मित्रांनो की ज्यावेळेस तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ स्क्रोल करता किंवा ज्यावेळेस माझा एखादा मोठा व्हिडिओ असतो ज्याच्यामध्ये जास्त तुम्हाला व्ह्यूज आलेले दिसतील एक हजार, दोन हजार किंवा दीड हजार, तर तेव्हा यूट्यूब तिथे ॲडव्हर्टाइजमेंट किंवा जाहिरात प्ले करतं आणि त्या ॲडव्हर्टाइजमेंटमधून ॲक्च्युली यूट्यूब पैसे देत असतं. तर त्याचंही कसं असतं की एक वन थाउजंड क्लिकला त्यांचं काहीतरी डॉलर्स फिक्स असतात, एक दोन डॉलर किंवा तीन चार डॉलर, आणि त्याच्यामधलं यूट्यूब हे पन्नास टक्के जे काही इन्कम आलेला आहे तो इन्कम यूट्यूब स्वतःसाठी घेतं आणि राहिलेला पन्नास टक्के इन्कम ते आपल्यासाठी देतं. तर जो काही आलेला इन्कम आहे तो आपल्याला रोज त्या एक डॅशबोर्डवरती दिसतो. तर माझा इन्कम तसा आलेला दिसलेला आहे आणि सुरुवातीला मलाही खूप आनंद झाला की बऱ्याच दिवसानंतर आपल्या मेहनतीचं फळ आलेलं आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला तो इन्कम आहे यूट्यूबवरचा तो जर विड्रॉ करायचा असेल मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला एक बँक अकाउंट वगैरे तिथे ॲड करावं लागतं. एक गुगल सेन्स ॲडसेन्स नावाचे एक अकाउंट क्रिएट करावं लागतं, त्यानंतरच यूट्यूब तुम्हाला तिथे पैसे द्यायला सुरू करतं. तर बऱ्याच बांधवांना याची कल्पना नसेल, तर जर तुम्हाला ही असं काही सुरू करायचं असेल आणि ह्याची माहिती मिळवायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्या रिलेटेड एक मी पूर्णपणे डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन. आणि तुम्ही हे सर्व काही जे आलेले पैसे आहेत ते तेव्हाच विड्रॉ मारू शकता ज्यावेळेस ते शंभर डॉलर होतील, म्हणजे जवळपास सात हजार किंवा शंभर डॉलर, आता म्हणजे ऐंशी रुपयाला एक डॉलर सुरू आहे, तर ज्यावेळेस तुमचे आठ हजार म्हणजे शंभर डॉलर होतील ना अकाउंटला त्यावेळेसच तुम्ही विड्रॉ मारू शकता, त्याच्या अगोदर विड्रॉ मारू शकत नाही आणि ते आलेले पैसे जसे तसे तुमच्या अकाउंटला दिसतील. तसंच यूट्यूब तुम्हाला हे दाखवतं की तुमच्या व्हिडिओला किती रुपये आले, किती डॉलर आले, किती व्ह्यूज आले, सगळं काही त्यांच्याकडे आहे मित्रांनो. त्यामुळे मी हे तुम्हाला असं सांगू इच्छितो की जर तुम्ही शेती करत असाल, तुमच्याकडे शेळ्या असतील किंवा दुसरा कुठलाही विषय असू द्या, तुमच्या शेतामध्ये ऊस असू द्या किंवा कामगार, तर एक चॅनल सुरू करा. मी तुम्हाला सांगेन की कसं चॅनल सुरू करायचा, कसं व्हिडिओ अपलोड करायचे आणि एक आठवड्यातून एक व्हिडिओ टाकत जावा किंवा काहीतरी इन्फॉर्मेशन येते. कुणाचं लक कधी येईल काय सांगता येत नाही आणि मे बी तुमचा व्हिडिओ हा मस्तपैकी व्हायरल होऊ शकतो. अचानक तुम्हाला घर बसल्याही मस्तपैकी इन्कमचा सोर्स मिळू शकतो मित्रांनो. तर मला हे लपवायचं नव्हतं की फक्त एकानेच अर्निंग करावं आणि बाकीच्यांनी तसंच राहावं. आणि आजकाल तर इंटरनेट वगैरे कोणाकडे पण आहे, टू जी बी डेटा आहे. तुम्हाला एखादा व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर जास्तीत जास्त पन्नास साठ एम बी किंवा शंभर एम बी डेटा लागतो आणि खूप इझी आहे. तुम्हाला फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करायचं का यूट्यूब लाईव्हवरती जाऊन तिथे बोलायचं आहे.
तर अशा प्रकारे मला तुमचे सर्वांचे आभार मानायचे होते, thank you म्हणायचं होतं. आणि तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा फक्त, आणि तुम्ही हे चॅनल सुरू करा किंवा तुमच्या दुसऱ्या काही कमेंट्स वगैरे असतील तर त्याही गोष्टी मला विचारा, मी तुमची हेल्प करायला तिथे अवेलेबल आहे. तर thank you, bye bye. चला मी व्हिडिओ समाप्त करतो.